नमस्कार, मी अक्षता, आपण पाहत आहात VM news Marathi. Rashtrawadi Congress Sharadchandraji Pawar पक्षाच्या सातारा शहर अध्यक्षपदी अझहर मणेर यांची निवड करण्यात आलेली आहे. पाहुयात ही बातमी. सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सातारा शहर अध्यक्षपदी अझरुद्दीन शब्बीर मणेर यांची निवड करण्यात आलेली आहे. त्यांच्या या निवडीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार यांचे विचार तळागाळातील सामान्य जनतेपर्यंत पोहोचून पक्षवाढीसाठी सातत्याने प्रयत्न करावेत अशा अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे दीपक पवार, त्याचबरोबर शफीक शेख व इतर मान्यवर उपस्थित होते.
सर्वप्रथम मी पक्षाचा आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला पदावर बसण्याची आणि काम करण्याची संधी दिली. आणि दीपक बापू पवार यांनी जो सातारा जावली विधानसभा मतदारसंघात जो माझ्यावर विश्वास टाकला, तो विश्वास मी सार्थ करून टाकवीन. माननीय राष्ट्रीय पक्षाचे अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली पक्षाचे ध्येय धोरणं मुळापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करीन.
आज अझहर मणेर शहरातले एक चांगले कार्यकर्ते यांची आम्ही आज सातारा शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या शहर प्रमुखपदी आम्ही निवड केलेली आहे. अझहर मणेर शहरामध्ये सामान्य लोकांच्यामध्ये असतात, सामान्य लोकांची कामं करतात, सामान्य लोकांशी अटॅच आहे, त्याचबरोबर मोठ्या लोकांशी बी त्यांचे अटॅचमेंट आहे. एक चांगला कार्यकर्ता आहे. त्या चांगल्या कार्यकर्त्याला पक्षानं आज संधी दिली आहे. त्या संधीचं सोनं अझहर मणेर निश्चितपणे करतील अशी मला आशा आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद अझहर मणेर अतिशय चांगल्या पद्धतीने वाढवतील अशी मी इच्छा व्यक्त करतो. आणि अझहर मणेर यांचं भावपूर्ण मी त्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो. धन्यवाद.
सातारा जावली विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार दीपक बापू पवार यांनी अझहर मणेर यांची नियुक्ती करून सर्वसामान्य आणि सर्व जातीतल्या लोकांना न्याय देण्याचे सातारा शहरात निवड करून सर्व जातीतील समाजांना न्याय देण्याचे काम त्यांनी केलेले आहे. अझहर मणेर आपली निवड जी आहे सार्थ करून आपल्या कामातून दाखवतील, याच माझ्या शुभेच्छा राहतील.